नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया दोन हजार पंचवीस विषयी. या दिवसाचं महत्त्व, या दिवशी काय करावं आणि काय टाळावं. तर मंडळी, अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिसऱ्या तिथीला येते. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही नष्ट न होणारे. या दिवशी केलेले दान, पुण्य, खरेदी, संकल्प, मंत्र, जप यांचे फळ अक्षय असते, म्हणजेच शाश्वत असते. मंडळी, यावर्षी अक्षय तृतीया बुधवारी तीस एप्रिल रोजी साजरी केली जाईल. तृतीया एकोणतीस एप्रिल रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांना सुरू होईल व एक मे रोजी पहाटे दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. पारंपरिक पूजनासाठी शुभ वेळ सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिट ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. स्थानीय वेळेनुसार फरक पडू शकतो. अक्षय तृतीयाचे धार्मिक आणि पौराणिक महत्त्व जर बघितले तर या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुरामाचा जन्म झाला होता. पांडवांना अक्षय पात्र प्राप्त झाले होते. महाभारत काळात श्रीकृष्णाने पांडवांना अक्षय पात्र दिलं, ज्यातून कधीच अन्न संपत नसे. काही पुराणांनुसार गंगादेवीचे अवतरण याच दिवशी झाले होते. या दिवशी कुबेराने लक्ष्मी देवीची उपासना केली आणि अपार संपत्ती प्राप्त केली. श्रीकृष्णाच्या दरबारात सुदामा यांनी याच दिवशी भेट दिली होती आणि त्यांचं आयुष्य बदलून गेलं. अन्नपूर्णा देवीची जयंतीही याच दिवशी साजरी करतात. म्हणून या दिवशी भगवान विष्णूची व माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. तसेच कुबेर पूजन, अन्नपूर्णा पूजन, गंगा अवतरण याच दिवसांशी संबंधित आहे. मंडळी, अक्षय तृतीयाचे आधुनिक महत्त्व जसे की या दिवशी सोने खरेदी करतात, यामुळे समृद्धी वाढते आणि लक्ष्मी मातेचा वास होतो. या दिवशी मंडळी नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन घर घेतात, काही जण गृहप्रवेश करतात. हा दिवस विवाहासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मुहूर्त न बघताही या दिवशी विवाह केले जातात, म्हणून या दिवसाला सर्वश्रेष्ठ मुहूर्त असे मानले गेले आहे. मंडळी, या दिवशी दानधर्मही केले जाते, ज्यामध्ये अन्न, वस्त्र, गूळ, गहू, पंखा, फळ, चप्पल, छत्री इत्यादी वस्तूंचं दान यामध्ये विशेष पुण्यदायी असतं. या दिवशी काय टाळायचं तर मंडळी, या दिवशी आपण राग, वादविवाद, अपवित्र वस्त्र, शारीरिक अस्वच्छता, तामसी आहार जसे की मांस, मद्य, लसण, कांदा टाळावे. घरात वाईट ऊर्जा निर्माण होऊ नये याची काळजी घ्यावी. घरात अशांती निर्माण होऊ नये, कोणाची निंदा करू नये इत्यादी गोष्टी या दिवशी टाळल्या पाहिजे. मंडळी, हा दिवस केवळ बाह्य समृद्धीचा नाही तर आत्मा समृद्धीचा आहे. आपलं मन, वाणी, कृती शुद्ध ठेवून आपण जे काही शुभ कार्य या दिवशी करतो ते अक्षय होऊन आपलं आयुष्य मंगलमय करतात. अक्षय म्हणजे कधीही नष्ट न होणारे. आपले पुण्य या दिवशी शात्व शाश्वत अशा रूपात आपल्याला मिळते. हा दिवस केवळ धन प्राप्तीचा नसून पुण्य साठवण्याचा आहे. जर मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.